दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक, दोन जणांचा जागीच मृत्यू, एक जण गंभीर जखमी. दिघावे प्रतापपूर रस्त्यावर आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धनराज उर्फ मुन्ना जयवंत ठाकरे, राहणार भोयाचा पाडा, पिंपळनेर, तालुका साक्री, हे एम एच अठरा ए एच एकोणपन्नास सेहेचाळीस या मोटरसायकलने प्रतापपूरकडून दिघावेकडे जात असताना दिघावेहून प्रतापपूरकडे जाणारी एम एच एक्केचाळीस बी एन शेहेचाळीस शून्य सात ही मोटरसायकल ट्रिपल सीटने विरुद्ध दिशेने आली. या मोटरसायकलने धनराज ठाकरे यांच्या गाडीला समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात धनराज ठाकरे आणि आयुष ठाकरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची पुतणी यशोदा ठाकरे ही गंभीर जखमी झाली आहे. तिला तातडीने साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर मोटरसायकल चालकाविरोधात साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.